नमस्कार, BakharLive आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज सासवडला मुक्कामी आहे आणि मी सासवडमधल्या श्री संत सोपान महाराजांच्या, सोपान काकांच्या संजीवन समाधीस्थळी आहे आणि माझ्या मागं आपण जी भव्य अशी समाधी, संजीवन समाधीचं मंदिर पाहतोय, हे सोपान काकांचं आहे. खरं तर या मंदिराबद्दल जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आणि आपल्याला हे महाराज भेटलेले आहेत. महाराज, काय सांगाल, काय महती आहे किंवा काय आख्यायिका आहे या मंदिराची किंवा सोपान काकांचा इतिहास नेमका कसा राहिलेला आहे?
निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई अशी ही चार भावंड आपल्याला कल्पना आहे की ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रामध्येच सोपानदेवांचं चरित्र विलीन झालेलं आहे. सोपानदेवांनी अभंगरचना केली, सोपानदेवी नावाचा ग्रंथ लिहिला आणि जेव्हा शेवटी समाधी घेण्याची वेळ आली, म्हणजे अवतार कार्य पूर्ण झालं, तेव्हा त्यांनी असं ठरवलं की आता आपण समाधी घेऊयात. तेव्हा सर्वात आधी ज्ञानेश्वर महाराजांनी कार्तिक वद्य त्रयोदशीला आळंदीला समाधी घेतली. एक महिन्याने मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला इथे सोपान महाराजांनी समाधी घेतली. पुढे 2 महिन्याने त्यांचे शिष्य चांगदेव त्यांनी गोदावरी नदीकाठी पुणतांब्याला समाधी घेतली. पुढे वैशाख महिन्यात मुक्ताबाई गुप्त झाल्या आणि पुढे बरोबर ज्येष्ठ वद्य द्वादशी म्हणजे आजच्याच दिवशी संत निवृत्तीनाथ महाराजांनी त्र्यंबकेश्वरला समाधी घेतली. तर त्यातली जी दुसरी समाधी सोपानदेवांची आहे ती सासवडला झाली आणि सोपानदेवांना समाधी देण्यासाठी या ठिकाणी निवृत्तीनाथ, मुक्ताबाई, नामदेवराय आणि इतर सर्व संत मंडळी आली होती. म्हणजे सर्वांच्या काय म्हणू आपण चरणधुळीने पावन झालेले हे तीर्थक्षेत्र आहे. सेना महाराज या ठिकाणी येऊन गेले होते.
आणि स्वतः प्रत्यक्ष पांडुरंग महाराज सुद्धा इथं आलेले आहेत.
पुढच्या काळात एकनाथ महाराज सुद्धा या ठिकाणी आले होते.
पंढरपूरवरून भगवंत इथं आलेले आहेत आणि सोपानदेवांना समाधी देण्यासाठी ते इथं आलेत असं वारकऱ्यांची श्रद्धा आहे. आणि तसं अभंगाचं वर्णन पण आहे. संत नामदेवांचे समाधी वर्णनाचे अभंग आहेत. जसं माऊलींच्या समाधीचं वर्णन त्यांच्या अभंगांमध्ये आहे, त्याचप्रमाणे सोपानदेवांचंही समाधी वर्णनाचा अभंग संत नामदेवांचे आहेत. तर त्याच्यामध्ये हे सगळं वर्णन आपल्याला आढळून येतं.
नक्कीच आपण पाहतोय की मंडळी, हे नागेश्वराचं मंदिर आहे. याच्या पाठीमागे खरं तर सोपान काकांचं समाधीस्थळ आहे. आपण त्या ठिकाणी जाणार आहोत, त्याची एक सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. याशिवाय मला सांगा की या मंदिरामध्ये याच्या पाठीमागे सभा मंडप असेल आणि पुढे काय अशी वेगळी या मंदिराची महती सांगता येईल किंवा काय असं आध्यात्मिक याला स्वरूप प्राप्त झालेलं आहे, काय वेगळं पण आहे या मंदिराचं?
तर या मंदिराची वेगळी रचना म्हणजे शंकराचा मंदिराचा हा जो सभामंडप आहे ना, या सभामंडपात जेव्हा तुम्ही समोरासमोरच्या कोपऱ्यात उभे राहता तेव्हा एका कोपऱ्यात बोललेलं दुसऱ्या कोपऱ्यात ऐकू येतं, मधल्या माणसाला ते ऐकू येत नाही. म्हणजे ते असे काही त्या प्रकारे बांधकामाची रचना केलेली आहे.
एक कुतूहलाची गोष्ट आहे, बऱ्याच लोकांना हे कळून येत नाही. त्याचं एक स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असं तुम्ही त्याला म्हणू शकता. या नागेश्वराच्या मंदिरामध्ये तुम्ही जर क्रॉसमध्ये उभं राहिलात, दोन वेगवेगळ्या कोपऱ्यांमध्ये उभं राहिलात आणि एक व्यक्ती जर अगदी हळू म्हणजे अगदी अस्पष्ट आवाजात जरी बोलली तरी समोरच्या कोपऱ्यामध्ये त्या व्यक्तीला कानामध्ये स्पष्ट ते बोललेलं पूर्णपणे जे काही संभाषण किंवा दोन शब्द तुम्ही बोललाय ते पूर्णपणे व्यवस्थित ऐकू येतं. इतका उत्कृष्ट हा स्थापत्यकलेचा नमुना आहे. मंदिरामध्ये तुम्ही त्याचा अनुभव घेऊ शकता.
मला सांगा, ते पुढे जे शिल्प त्या ठिकाणी लावलेलं आहे किंवा ते जे तिथं आहे त्याचे काय महत्व आहे?
हे शिल्प कसं आहे ना, हे शिल्प समोरच्या बाजूने आपल्याला या शिल्पामध्ये काही आकृत्या दिसतात, पण हे शिल्पाचं वैशिष्ट्य हे दोन्ही बाजूंनी आहे.
हो,
म्हणजे पुढे जर आपण जर बघितलं की जो या संतांच्या जीवनातील एक प्रसंग ह्या शिल्पामध्ये दाखवलेला आहे की जेव्हा ही चारही भावंड भिंतीवर बसली होती आणि योगी चांगदेव त्यांना भेटायला सिंहावर वाघावर बसून आले तेव्हा त्यांना सामोरे जाण्यासाठी त्यांनी भिंत चालवली, अशी आख्यायिका आहे.
बर.
ती आख्यायिका याच्यामध्ये चित्रित केलेली आहे की निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई हे चारही संत इथे भिंतीवर बसलेले आहेत, समोर चांगदेव त्यांना शरण आलेले आहेत, त्यांचं वाहन तिथे आहे आणि अशा प्रकारे हा देखावा आहे. म्हणजे निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई इथे बसलेले आहेत ह्या भिंतीवरती. हे चांगदेव महाराज शरण आलेले आहेत, हे त्यांचं वाहन आहे. आणि तुम्ही मागच्या बाजूने बघाल तर मागच्या बाजूने तुम्हाला अजून एक वेगळा देखावा दिसेल. इथे भगवान विष्णू शेषनागावर पहुडलेले आहेत, आईसाहेब लक्ष्मी त्यांचे पाय दाबतायत, त्यांचा मुलगा ब्रह्मदेव चतुर्मुख पोटामधून प्रगट झालेला आहे, हे नारद तुंबर गायन करतायत, इथे विठोबा रखुमाई आहेत आणि अनेक वेगवेगळ्या देवता कडेला कोरलेल्या आहेत. आणि हे महादेवाची पिंड आहे, याच्यात पाणी टाकलं की पूर्वी इथून निघायचं, पण ते शिल्प आतून खराब होऊ नये म्हणून आता ते म्हणजे तात्पुरतं ते बुजवलेलं आहे की आतून शिल्प खराब होऊ नये म्हणून.
हे इतकं सुंदर शिल्प, भव्य शिल्प आपल्याला कुठे सापडलंय आणि इथं आपण कधीपासून?
हे सासवडमधल्या एका वाड्याचं बांधकाम चालू असताना सापडलं, त्यांनी विचार केला ते आपल्याकडे ठेवण्यापेक्षा आपण देवळात देऊ म्हणून त्यांनी ते दिलं आणि त्याची इथे स्थापना करण्यात आली.
हे झाड सुद्धा फार जुनं दिसतंय, काय आहे नेमकं सर?
झाड कधीपासून आहे ते आपल्याला सांगता येणार नाही, पण ही जागा कोणती आहे की सोपानदेवांनी समाधी घेतली म्हणजे काय केलं, संजीवन समाधी म्हणजे काय, जिवंत समाधी हा एक प्रकार असतो आणि संजीवन जिवंत समाधी म्हणजे काय की ती व्यक्ती जिवंतपणे त्या ठिकाणी जाऊन बसते, बाहेरून दरवाजे लावून टाकतात, समाधी बंद करतात आणि ती व्यक्ती जिवंतपणे आत जाते. पुढे तिचं काय होतं आपण सांगू शकत नाही, त्याला जिवंत समाधी म्हणतात. सध्या कायद्याने तशा समाधीला बंदी आहे. संजीवन समाधी म्हणजे वारकऱ्यांची अशी श्रद्धा आहे की हे जेव्हा सजीव त्यामध्ये आतमध्ये गेले आणि त्या ठिकाणी समाधीस्थ झाले, आणि म्हणजे ही गुहा आहे, अंडरग्राऊंड गुहा आहे, त्या गुहेचं प्रवेशद्वार इथे आहे, इथून ते जाऊन त्या गुहेमध्ये बसले, समाधीस्थ झाले. जिथे समाधीस्थ झाले बरोबर त्याच्यावरती ती काळ्या पाषाणाची समाधी बांधली जी आपण थोड्या वेळाने गाभाऱ्यात गेल्यावर बघूयात, पण त्याचं प्रवेशद्वार इथे होतं. मग ते प्रवेशद्वार बंद केलं. मग संजीवन समाधीचं वैशिष्ट्य काय, त्याच्यामध्ये आपली कल्पना अशी आहे की हे संत अजूनही त्या ठिकाणी जिवंत अवस्थेमध्ये, सजीव अवस्थेमध्ये आहेत आणि काही भाविकांना तसे दृष्टांत होतात. ह्याला संजीवन समाधी असं म्हटलं जातं. मग जेव्हा ह्या दरवाजा बंद केला तेव्हा पुढे काही वर्षांनी चिंचेचं झाड उगवलं. आता ते किती वर्षांनी उगवलं आपण सांगू शकत नाही, पण त्यानंतर त्या ठिकाणी हे चिंचेचं झाड उगवलेलं आहे.
म्हणजे हेच ते मार्ग आहे ज्या ठिकाणी सोपान काका यांनी खरं तर समाधी घेतली, प्रवेश केला आणि या खालून गुफा आहे.
समाधीसाठी प्रवेश केला.
बर, अजून काय सांगाल पुढे आपल्याला या झाडाविषयी?
हे चिंचेचं झाड आहे. हे ह्या समाधीवरती आपण म्हटलं काही वर्षांनी हे उगवलं होतं आणि त्याच्यामध्ये काही गणेशाच्या आकृती आपल्याला दिसून येतात, त्याच्यामुळे ह्याला गणेश वृक्ष असंही म्हणतात.
बर, मंडळी, आपण जर या झाडाला व्यवस्थित पाहिलं तर या झाडाच्या प्रत्येक अंगावर आपल्याला गणरायाचं दर्शन होतं. गणरायाची छबी या संपूर्ण झाडामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि हे वारकऱ्यांना किंवा इतर सर्व नागरिकांना स्पष्ट दिसावं यासाठी खरं तर त्या गणेश आकृती दिसतील अशा पद्धतीने त्याला पेंट देखील केलेला आहे. म्हणजे त्यांना साक्षात या झाडामध्ये गणरायाची छबी दिसेल अशा पद्धतीने या ठिकाणी त्याला रंग दिलेला आहे. दादा, पुढे मुक्ताबाईंचं मंदिर दिसतंय, कधी त्याची स्थापना करण्यात आली आणि काय त्याचं विशेष महत्व आहे?
ह्या मंदिराची स्थापना 3 वर्षापूर्वी करण्यात आली होती आणि ही मूर्ती मुक्ताईनगर संस्थांनी दिलेली आहे. सोपानदेवांच्या समाधीसाठी निवृत्तीनाथ मुक्ताबाई या ठिकाणी आले होते, त्याच्यामुळे मुक्ताबाईंचं मंदिर इथे व्हावं अशी इच्छा होती. दुसरी गोष्ट म्हणजे इथे सर्व संत मंडळी आले, पण निवृत्तीनाथही होते, नामदेवराय होते, पण सोपानदेव मुक्ताबाई यांचे एक वेगळे ऋणानुबंध होते. सोपानदेवांनी समाधी घेतल्यावरती मुक्ताबाईंना जेव्हा जुन्या आठवणी म्हणजे त्या सांगत होत्या तेव्हा त्यांनी एक आठवण सांगितलेली आहे की निवृत्ती ज्ञानेश्वर कोरांनाचे अन्न सोपान सांभाळी मज लागे. म्हणजे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर भिक्षेला जात आणि सोपानदेव माझा सांभाळ करत, म्हणजे ह्या दोघांची एक वेगळी अटॅचमेंट होती. त्यामुळे इथे मंदिर असावा असा एक विचार होता. त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथ महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये मुक्ताबाईंचं मूर्ती आहे. आळंदीला माऊलींच्या समाधीच्या मागे मुक्ताबाईंचं मंदिर आहे. त्या दृष्टीने इथेही मंदिर व्हावं अशी इच्छा होती आणि त्याप्रमाणे ह्या मंदिराची निर्मिती करण्यात आलेली आहे.
म्हणजे आदिशक्ती मुक्ताबाईंचा आपल्या तिन्ही भावंडावरती अधिकचं प्रेम होतं आणि त्यासाठी सगळ्यांच्या संजीवन समाधीस्थळी त्यांची आपल्याला प्रतिमा पाहायला मिळते.
अगदी अगदी.
याच मंदिराच्या परिसरात फिरत असताना हे जेव्हा वारकरी सगळे या ठिकाणी सोपान काकाच्या दर्शनासाठी येतात, समाधीचं ते दर्शन घेतात आणि दर्शनास्थळी आल्यानंतर खरं तर या ठिकाणी फुगड्या असतील किंवा बाकीच्या काही ज्या वारकरी संप्रदायामध्ये खेळ आहेत ते या ठिकाणी खेळल्या जात आहेत. आपण आतमध्ये या ठिकाणी संजीवन समाधी आहे सोपान काकांची, आपण ती जरा खरं तर पाहूया आणि त्याची काय विशेष माहिती आहे ती या मंदिरातील जे महाराज आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
महाराज, काय सांगाल, सोपान काकांनी वयाच्या कितव्या वर्षी समाधी घेतली होती आणि कसा त्यांचा एकूण जीवन प्रवास राहिलेला आहे आणि अखेर ही संजीवन समाधी या ठिकाणी स्थित आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
म्हणजे जीवन प्रवास त्यांचा ज्ञानेश्वर महाराजांचं जे चरित्र आहे तेच त्यांचं चरित्र. आपल्याला कल्पना आहे की विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी विवाह केला. विवाहानंतर विठ्ठलपंतांनी संन्यास घेतला. संन्यासानंतर पुन्हा गृहस्थाश्रमाला सुरुवात केली. त्यामुळे लोकांनी त्यांना वाळीत टाकलं होतं. ते वाळीत असतानाच या भावंडांचा जन्म झाला. मग यांना शुद्धीपत्र मिळावं म्हणून त्यांच्या आईवडिलांनी देहत्याग केला, पण शुद्धीपत्र मिळालं नाही. पुढे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, अमृतानुभव लिहिला, चांगदेव पासष्टी लिहिली आणि मग त्यांचा महिमा सर्वत्र पसरत गेला. आणि मग जेव्हा त्यांचं अवतार कार्य पूर्ण झालं तेव्हा ह्या चारही भावंडांनी समाधी घेतली. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव आणि सोपानदेव या तिघांच्या समाधी आहेत. मुक्ताबाई गुप्त झाल्या अशी आख्यायिका आहे. तर त्यापैकी ज्ञानेश्वर महाराजांची समाधी झाल्यावर एक महिन्याने सोपानदेवांनी या ठिकाणी समाधी घेतली.
या समाधी घेण्यासाठी सोपान काकांनी सासवडच का निवडलं याची काही माहिती आहे आपल्याला?
हां, म्हणजे नामदेवरायांनी जे अभंग लिहिलेले आहे त्याच्यात असं वर्णन आहे की या ठिकाणी पूर्वी ब्रह्मदेवाने तप केलं होतं आणि त्याच्यामुळे सोपानदेवांची समाधी या ठिकाणी. आणि दुसरा उद्देश काय, वेगवेगळ्या ठिकाणी समाधी घेऊन त्या त्या ठिकाणी हरिभजनाच्या हरिभक्तीच्या माध्यमाने लोकांचा उद्धार करावा या हेतूने त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी समाधी घेतली.
बर, या संपूर्ण त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासामध्ये त्यांना त्यांच्या जीवनात काय नेमका खरं तर अडचणी आल्या, जसं का ज्ञानेश्वर महाराजांना आपण पाहतो की अनेक अडचणींचा सामना करावा लागला, तसं सोपान महाराजांना काय नेमक्या अडचणींना सामोरं जावं?
ह्या तिन्ही भावंडांचं चरित्र एकत्र मिसळलेलं आहे. म्हणजे सोपानदेव, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताबाई हे कायम एकत्र राहिले. त्यामुळे तुम्ही सोपानदेवांच्या अडचणी असं वेगळं सांगू शकत नाही. पण वाळीत टाकल्यामुळे ह्या चारही भावंडांना अडचणींचा सामोरा करावा लागला होता. म्हणजे त्यांना भिक्षा मागून जगावं लागत होतं, लोक त्यांना आपल्यामध्ये मिसळून देत नव्हते. आणि मग जेव्हा त्यांचा महिमा सर्वांना कळला त्यानंतर परिस्थिती बदलली.
नक्कीच. या मंदिराच्या बाजूला एक भगीरथी कुंड आहे, त्या ठिकाणी देखील आम्ही गेलो होतो. त्या भगीरथी कुंडाची काय माहिती आहे, काय विशेष महत्व आहे त्याला?
म्हणजे सोपानदेवांच्या समाधीच्या वेळेस सर्व तीर्थ या ठिकाणी आली होती असं वर्णन नामदेवरायांनी केलेलं आहे. आणि मग ती सर्व तीर्थ या ठिकाणी एका कुंडामध्ये स्थित झाली, तिथे भागीरथी कुंड आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद, एक सुंदर अशी माहिती दिलीत. आणि सोपान महाराज, सोपान काका महाराज यांची खरं तर महती ही आता संपूर्ण बखर लाईव्हच्या प्रेक्षकांना आता पाहता येईल. खरं तर या वारीच्या वाटेवरती अनेक वेगवेगळे पैलू आहेत, आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्ट्या अनेक ज्या ज्या ठिकाणी मुक्काम असतो तिथे वेगळं महत्त्व असतं आणि हे सगळं महत्त्व बखर लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना यापुढे आपण अशाच पद्धतीने सांगत राहू. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.